मित्रांनो नमस्कार, मी बिझनेस कोच Nilesh Kale. मित्रांनो, आपण जेव्हा छोटे असतो, सातवी आठवीला वगैरे, त्यावेळेला आपले पाहुणे आपल्या घरी आले किंवा आपले मित्र असतात, ते एकमेकांना विचारतात किंवा आपल्याला विचारतात आपले पाहुणे की बाळा तुला मोठं झाल्यानंतर काय व्हायचं आहे? तर आपण त्यावेळेला जे रुटीन उत्तर असतात ते देऊन टाकतो. मला डॉक्टर व्हायचंय, मला मिलिटरीमन व्हायचंय, मला इंजिनियर व्हायचंय, मला सायंटिस्ट व्हायचंय वगैरे वगैरे. पण हे ध्येय जे असतं, हे जे ठरवलेलं असतं, हे सांगितलेलं असतं, त्यात सिरियसनेस असतो का? तर नाही. तर त्यात आपण किती पर्सेंट ते सांगितलेलं साध्य करतो, त्यात काही मोजमाप आहे का? तर तसं नाही. जस्ट सांगितलं म्हणून सांगितलं आहे. पण जसजसे आपण मोठे होतो, मोठे झाल्यानंतर आपण व्यवसाय करतो किंवा आपण नोकरी करतो, त्यावेळी सुद्धा दरवर्षीच्या एक तारखेला आपण आपली पूर्ण रिझोल्युशन लिहून टाकतो की मला वर्षभरात काय काय करायचं आहे, काय काय साध्य करायचं आहे. किंवा व्यावसायिक असाल तर तुम्ही महिन्याच्या पहिल्या तारखेला महिन्याभराचे उद्दिष्ट लिहून टाकता की मला महिन्याभरात हे हे साध्य करायचं आहे. यात किती लोक सक्सेसफुल होतात तुम्ही स्वतःला विचार करून सांगा, स्वतःला विचारा की मी ठरवलेले जे माझे उद्दिष्ट होते ती साध्य झाली आहेत का? इथे जरा एक गडबड आहे आणि ती गडबड अशी आहे की आपल्याला आपली उद्दिष्टे साध्य कशी करायची, कुठल्या फॉर्म्युल्यानं करायची, त्याचा पक्का फॉर्म्युला माहीत नसतो आणि इथेच गडबड होते आणि मग आपण आपलं आयुष्य जसं येईल त्याप्रमाणे जगत चालतो. तर याचा काही फॉर्म्युला आहे का? तर हो, याचा एक फॉर्म्युला आहे. गोल सेटिंगचा मॅनेजमेंटमध्ये एक फॉर्म्युला सांगितला जातो, जे तुमच्यासमोर बोर्डवर लिहिलेलं आहे. पाच मुळाक्षर आहेत इंग्रजीची, S M A R T, आणि या मुळाक्षराचं एक ॲब्रिव्हेशन बनतं, त्याला स्मार्ट म्हणलं जातं. आणि या स्मार्ट थिंकिंगनं, स्मार्ट गोल सेटिंगच्या मेथडने जर आपण गेलो तर आपला मेंदू आपल्याला हे गोल साध्य करण्यासाठी बिलकुल मदत करू शकतो. तर काय आहे ही पद्धत? हे इंग्लिशमध्ये, हिंदीमध्ये तुम्हाला बघायला मिळेल, वाचायला मिळेल, पण मराठीमध्ये नव्हतं. मराठीमध्ये फार कमी लोक लोकांनी हे व्हिडिओद्वारे किंवा लेखाद्वारे दिलेलं आहे. तर आपण या आजच्या या व्हिडिओमध्ये समजून घेऊ गोल सेटिंग करण्याची स्मार्ट पद्धत काय आहे. ठीक, तर बघा, आपल्याला कोणतंही उद्दिष्ट साध्य करण्यासाठी मदत करणारा एक अवयव आहे, तो म्हणजे आपला मेंदू. ठीक, आणि आपला मेंदू कशा प्रकारे वागेल हे आपण ठरवू शकत नाही, तो त्याची एक वेगळी प्रक्रिया आहे आणि ती समजून घेऊनच आपल्याला आपली गोल सेटिंग करावी लागते. तर आपण समजून घेऊ गोल सेटिंगचा पहिला मुद्दा, स्पेसिफिक.
SMART या शब्दामध्ये पहिलं मूळाक्षर येतं एस, याला स्पेसिफिक असं म्हटलं जातं. तर का आपलं गोल स्पेसिफिक असलं पाहिजे ते समजून घ्या. परत आपण मेंदूकडे येऊ. आपला मेंदू हा क्लिअर क्लिअर ऑर्डर ऐकण्यासाठी बनलेला आहे. त्याला जर कॉम्प्लिकेटेड ऑर्डर्स दिल्या ना तर तो त्याच्यावर नीटनेटकं काम नाही करू शकत. म्हणून तुम्ही कोणतंही उद्दिष्ट ठरवा. जसं मला वर्षाकाठी पंधरा लाख रुपये कमवायचे, मला इतकं इतकं किलो वजन कमी करायचंय, मला या वर्षामध्ये जगातले इतके इतके देश बघायचे, किंवा मला एवढं एवढं लोन कमी करायचं आहे. जेव्हा तुम्ही स्पेसिफिकली ठरवता ना की मला एवढं एवढं करायचं आहे, तेव्हा तुमचा मेंदू त्या दृष्टीने प्रयत्न करायला लागतो. म्हणून गोल सेटिंग मध्ये पहिला पार्ट आहे तुमचं गोल, तुमचं उद्दिष्ट, तुमचं ध्येय हे स्पेसिफिक असलं पाहिजे. ऍटलिस्ट ते तुम्हाला तरी क्लिअर असलं पाहिजे. कारण परत मेंदू जो आहे तुमचा तो क्लिअर इन्स्ट्रक्शन जास्त चांगल्या फॉलो करू शकतो. त्याला अनक्लिअर, ब्लर अशा इन्स्ट्रक्शन जमत नाहीत. पहिला पार्ट. दुसरा पार्ट, स्मार्ट मधला दुसरा शब्द आहे तो मेजरेबल. आता जेव्हा तुम्ही स्वतःला अशी ऑर्डर देता किंवा ठरवता की मला महिन्याकाठी एक लाख रुपये कमवायचे आहेत, मला एका महिन्यामध्ये दोन किलो वजन कमी करायचं आहे, किंवा मला इतकं एक दीड लाख रुपये माझं लोन या वर्षात कमी करायचं आहे, हे काय आहे? मेजर आहे, मेजरमेंट. किती याचं स्पष्ट उत्तर आहे एवढं एवढं. तुम्ही जर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बघितलं ना, अगदी तुम्ही फेसबुकला बघा, एखादी पोस्ट टाकली त्याच्या खाली लाईक्स यायला लागतात, लाईक मोजले जातात. मला सांगा, तुम्ही टाकलेल्या पोस्टला लाईक्स किती आलेले आहेत हे जर मोजलेच गेले नाहीत, फक्त दिसायला लागलं यांना लाईक केलं त्यांना लाईक केलं, तर तुम्ही प्रेरित व्हाल का पुढची पोस्ट टाकण्यासाठी? ऑब्व्हियसली नाही. कारण मेंदूला मोजलेलं आवडतं. म्हणून ध्येय ठरवत असताना तुम्हाला कुठलीही गोष्ट मेजर करूनच द्यावी लागेल. म्हणून तुमचं ध्येय हे मोजमाप केलेलं असावं. कितीही ठरवा पण मोजमाप करून ठरवा. आता तिसरा पार्ट, याच्यामध्ये किती मोजमाप करायचं आहे आणि कसं करायचं आहे.
बघा कसं आहे, आता मी तुम्हाला इथे सांगितलं की मला महिन्याकाठी एक लाख रुपये कमवायचे आहेत, हे माझं मेजरमेंट करून ठेवलेलं ध्येय आहे. मला अटेनेबल वाटतं, मला ते साध्य करता येईल असं वाटतं, ठीक आहे. पण जर मी असं ठरवलं की मला सायकलवर महाराष्ट्र ते केरळ एका दिवसात पूर्ण करायचं आहे, एका दिवसामध्ये महाराष्ट्र ते केरळ जायचं आहे, साध्य होईल का? ज्या व्यक्तीला सायकल चालवायची नॉर्मल सुद्धा सवय नाहीये त्या व्यक्तीला हे साध्य होणार नाही. मग तुम्ही कितीही मोटिवेशनच्या गोळ्या खा, जी गोष्ट साध्य होणार नाही ती गोष्ट साध्यच होणार नाही. खूप जण काय करतात, वर्षाच्या सुरुवातीलाच लिहून टाकतात, मला यावर्षी महिन्याकाठी, म्हणजे ज्याचं अर्ली इन्कम, सध्याचं इन्कम दहा हजार आहे, पाच हजार आहे, असा उगाचच लिहून ठेवतो की मला महिन्याकाठी एक कोटी रुपये कमवायचे. हे कमवू शकतो, पण त्याचे चान्सेस किती आहेत? Zero point zero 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 one percent. म्हणून स्मार्ट पद्धतीमध्ये असं सांगितलं जातं की तुम्हाला जे ध्येय साध्य करायचंय ना ते कसं असावं, अटेनेबल. म्हणजे तुम्हाला थोडं तरी मोटिवेशन मिळालं पाहिजे. तुम्ही ते अटेन करताना, साध्य करताना थोडं थोडं का होईना तुम्हाला दिसलं पाहिजे. बघा, मेंदूची एक सवय आहे, त्याला जर दिसलं नाही ना की जे कष्ट होत आहेत त्याच्या पाठीमागचे रिझल्ट दिसले नाहीत ना, तर तो तिथली कृती थांबवतो. म्हणूनच लोकांना खूप जास्त अभ्यास करताना कंटाळा येऊन जातो. का? तर त्याला लवकर ते अटेनेबल दिसत नाही, ते काही साध्य होईल का नाही पटकन दिसत नाही. आणि मेंदू जो आहे ना तो अशा रीतीने बनलेला आहे की तो आपली बॉडी प्रोटेक्ट करतो. म्हणून जेव्हा तुम्ही ध्येय ठरवाल तेव्हा त्याच्यातलं तिसरं विशेषण असं आहे की तुम्ही ते ध्येय हे अटेनेबल ठरवा. तुम्हाला कुठेतरी वाटलं पाहिजे, आतून वाटलं पाहिजे की हे मी साध्य करू शकतो. उगाचच बघा, मोटिवेशन हे वेगळा पार्ट आहे आणि रियालिटी हा वेगळा पार्ट आहे, या दोन्हीचा फारसा संबंध नाहीये. तुम्हाला रिलेटिव्ह रिलेटिव्हली वाटलं पाहिजे की मी हे साध्य करू शकतो आणि ते मुळात असलंही पाहिजे, साध्य करण्यायोग्य असलं पाहिजे. आणि असं जर हे असेल तर तुम्ही पटकन साध्य करू शकता. चौथा पॉइंट आहे रिलेव्हंट असलं पाहिजे. बघा, जेव्हा आपण एखादं गोल ठरवतो जे की स्पेसिफिक आहे, मेजरेबल आहे, अटेनेबल आहे, पण ते जर रिलेव्हंटच नसेल रिलेव्हंटच नसेल तर ते साध्य होऊ शकत नाही. तुमच्या ते कुठे ना कुठेतरी ते निगडीत असलं पाहिजे. आपण काय करतो, विनाकारण असे आभासी आभासी गोल ठरवून देतो. नाही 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 मला एवढं एवढं करायचं आहे, आणि ते तुमच्याशी रिलेव्हंट नसेल तर तुम्ही ते साध्य करूच शकत नाही.
तर चौथं विशेषण आहे रिलेव्हंट असलं पाहिजे, तुमच्याशी निगडीत असलं पाहिजे, तुमच्या स्किल्सला निगडीत असलं पाहिजे, तुमच्या परिस्थितीला निगडीत असलं पाहिजे. उगाचच फापट पसारा मांडून उपयोग नाही, तुम्ही तिथे डिमोटिवेट होणार. बघा, हे चारही मुद्दे मी तुम्हाला का सांगतोय, कारण जर याच्यातला एकही मुद्दा नसेल तर तुम्ही पटकन डिमोटिवेट होणार आणि तुम्ही तो उद्देश साध्य करण्याचा जो तुमचा संकल्प असतो ना तो सोडून देणार. म्हणून या पद्धतीला वापरलं गेलं पाहिजे. आणि स्मार्ट मधला पाचवा मुद्दा आहे तो म्हणजे टाइम बाउंड. मला एक लाख रुपये महिना कमवायचे आहेत, या वर्षात कमवायचे आहेत, किती दिवसापर्यंत कमवायचे आहेत हे ठरवलंच नाहीये. एक इथे लॉ येतो, त्याला म्हटलं जातं पार्किन्सन्स लॉ. मॅनेजमेंट मधला एक प्रसिद्ध लॉ आहे हा पार्किन्सन्स लॉ. पार्किन्सन्स लॉ काय सांगतो माहिती का? जर समजा तुम्हाला एखादं काम करण्यासाठी चार दिवस दिले तर तुम्ही ते काम एका दिवसात पूर्ण करणारच नाही. तुम्ही पूर्ण चार दिवस घ्याल. अगदी तुमचं ते काम एका दिवसात पूर्ण करण्यायोग्य असेल तरीही तुम्ही चार दिवसच घ्याल. आहे ना वेळ, बघूया नंतर, आहे वेळ, करता येईल. माणसाचा मेंदू हा आळस करण्यासाठी बनलेला आहे. म्हणून ध्येय साध्य करताना ते ध्येय हे टाइम बाउंड असलं पाहिजे, त्याला काहीतरी वेळ मर्यादा असली पाहिजे आणि ती वेळ मर्यादा आपण लिहून ठेवली पाहिजे. म्हणून तर कॉर्पोरेटमध्ये टार्गेट दिलं जातं आणि टार्गेट बरोबर ते साध्य करण्यासाठी टाइम लिमिट दिली जाते. तुम्हाला अनंत वर्ष दिले जात नाहीत, अनंत दिवस दिले जात नाहीत, किती दिवसात पूर्ण करा ते असं मनावर तुमच्या सोडत नाहीत. टाइम दिला जातो, इतक्या दिवसातच पूर्ण करायचं आहे. कारण का माणसाचा मेंदू आळशी आहे, तो हे गोल साध्य करण्यासाठी कंटाळा करणार आहे. म्हणून टाइम बाउंड तुमचं गोल असणं आवश्यक आहे. तर या पद्धतीमध्ये हे जे पाच मुळाक्षर आहेत, या मुळाक्षरांचा वापर तुम्ही तुमचं गोल साध्य करण्यासाठी करा. यातली एकही गोष्ट जर तुम्ही बाजूला ठेवलीत तर तुमचं उद्दिष्ट साध्य होणार नाही. ही स्मार्ट पद्धत आपल्या गोल साध्य करण्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरेल असा मला विश्वास आहे. सो आजची ही व्हिडिओमध्ये सांगितलेली संकल्पना तुम्हाला कशी वाटली ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि इथून पुढे एका दिवसाचं जरी उद्दिष्ट ठरवायचं असेल तरी तुम्ही स्मार्ट पद्धतीचा वापर करा, जेणेकरून तुम्हाला तुमचं गोल अतिशय व्यवस्थितरित्या वेळेत साध्य करता येईल. या व्हिडिओमधून मी Nilesh Kale तुमची रजा घेतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.